सांगली लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश अण्णा शेंडगे यांना आंबेडकरवादी संघटनेचा पाठिंबा जाहीर केला आहे. विविध संघटना त्यांच्या पाठीशी आहेत. माझा विजय निश्चित आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे नातू यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. सांगली शहरातून भव्य रॅली काढण्यात आली आणि स्टेशन चौक येथे या रॅलीची सांगता झाली.
पाठीमागं या ठिकाणी कायम राहील. आंबेडकरी जनता मला या ठिकाणी आशीर्वाद दिल्याशिवाय मला राहणार नाही. या ठिकाणी मातंग समाजाचे नेते आहेत, त्यांनी या ठिकाणी मला पाठिंबा दिलेला आहे. प्रशांत प्रशांत सदामते यांनी हे मातंग समाज नेते आहेत, त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. चर्मकार समाजाने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. अनेक ओबीसीतले भटके अमुक्त समाजाचे नेते लक्ष्मणराव गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. जोशी समाजाचे नेते या ठिकाणी, गोसावी समाज नेते आहेत, ते त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. असे अनेक समाजाचे नेते, चर्मकार समाजाने पाठिंबा दिलेला आहे. असे अनेक समाजाचे नेते या ओबीसी चळवळीशी जे बांधील आहेत, ज्यांनी आतापर्यंत प्रस्थापितांच्या विरुद्ध लढा दिलेला आहे, असा अशा सगळ्या समाज घटकांनी मला पाठिंबा दिलेला आहे. या लढाई जी आहे ती या मतपेटीतून आम्ही सांगलीतून लढाई लढत आहे. उभ्या महाराष्ट्राचं लक्ष या सांगलीच्या लोकसभे लोकसभा निवडणूक लागलेलं आहे की बहुजनांची चळवळ जी आहे हा ओबीसीचा महाएल्गार या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही नेला आणि या ठिकाणी आता आमचंच मत, आमचाच नेता, आमचंच सरकार आणि आमचंच मंत्रिमंडळ ह्या भूमिकेतून आता ओबीसी बांधव जे आहेत ते ओबीसी ओबीसीनाच मतदान जे आहे, मागासवर्गीय बांधव ते मागासवर्गीयांनाच या ठिकाणी मतदान देण्याचा निर्णय पाठीमागं या ठिकाणी कायम राहील. आंबेडकरी जनता मला या ठिकाणी आशीर्वाद दिल्याशिवाय मला राहणार नाही. या ठिकाणी मातंग समाजाचे नेते आहेत, त्यांनी या ठिकाणी मला पाठिंबा दिलेला आहे. प्रशांत प्रशांत सदामते यांनी हे मातंग समाज नेते आहेत, त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. चर्मकार समाजाने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. अनेक ओबीसीतले भटके अमुक्त समाजाचे नेते लक्ष्मणराव गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. जोशी समाजाचे नेते या ठिकाणी, गोसावी समाज नेते आहेत, ते त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. असे अनेक समाजाचे नेते, चर्मकार समाजाने पाठिंबा दिलेला आहे. असे अनेक समाजाचे नेते या ओबीसी चळवळीशी जे बांधील आहेत, ज्यांनी आतापर्यंत प्रस्थापितांच्या विरुद्ध लढा दिलेला आहे, असा अशा सगळ्या समाज घटकांनी मला पाठिंबा दिलेला आहे.
विजय असो. ओबीसी बहुजन पार्टीचा विजय असो. ओबीसी बहुजन एकजुटीचा विजय असो.
प्रकाश अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गरीबों का आवाज प्रकाश अण्णा शेंडगे, गरिबांचा आवाज, ओबीसीचा आवाज, बारा बलुतेदारांचा आवाज, भटक्या विमुक्तांचा आवाज, प्रकाश अण्णा शेंडगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वोट हमारा राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट भी हमारा, वोट भी हमारा.